नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
पंचायत समितीचे माजी सभापती गणपत भाऊ चौरे अकराशे रुपये
योगेश भाऊ, अहो संजय दाभाडे,
तेराशे रुपयाची कुस्ती जाहीर झाली.
संजय संजय भाऊ,
कुस्ती लागलेले पैलवानचं नाव आहे.
हो योगेश दाभाडे, पांडा जर कुस्त्या लावून आहेत का घर जाऊ दे पांडा.
पांड्या लावा.
मग तुम्ही ऐकाय असेल कोण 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 सांगत देवान नाही कोण म्हणजे आम्ही काय इथे ऐकत का? अहो माईकले आम नाम नगर जाहीर होतो आम्ही आम्ही कारभारी बनवले काय याला सांगा.
नाही नाही नाही, एकच मिनिट. नितीन नितीन दा, सात भांडे दिले गेलेले, सात भांड्यांपैकी कुस्ती लागलेली नाही अजून.
आमने माहिती ना कोणी देणार नाही कोणी, तुम्ही काय ठरवणार ना काम ना? आमने माहिती ना कोणी काय करणार, भांड देवाना नाही देवाना. बाकीनं सांगतो त्या बाकी आम शेतात दोन माणसं आडे, त्या जुन्या माणसं आहेत ना आडे, चार पाच दिवस पहिले काय आडे झोकी ना आम्ही.
एक कुस्ती लावानी भांडेश्वर कुस्ती लावणी होती पण
ए जोड्या लावा बरोबर आणि नाव द्या बरोबर, कुस्त्या लावा द्या.
कुठला आहे तो?
भांडे इकडे तिकडे गाव बोलायला नको, कुस्त्या व्हायला पाहिजे. भांडे देऊ नका आता, आता द्यायचं नाही. भांडे कोणाला द्यायचे लागले शे आता भांडे देऊ नका. आम्हाला बी माहिती ना काय करायचं काय नाही करायचं. चला लगेच कुस्ती झालेली, चला त्या कुस्तीकडे लक्ष द्या, लहान कुस्तीकडं. ते बरं सब भांडा काय आहे ते भांडं ठेव, भांडे लागेल ना, चला लवकर. यावर लागेल का? यावर लागेल नाही ना, अलीकडे भांडे ठेव रे.
नितीन दा एक मिनिट. बॅरिकेड साठी परत नाव आलेले आहेत आपल्याकडे दोन. कैलासवासी सौ शकुंतलाबाई मुरलीधर बिरारी, दुसरं नाव आहे कैलासवासी निंबा तुळशीराम बिरारी. हे एक नाव बाळूसाहेबांकडून आहे आणि एक नाव जितेंद्र बिरारी यांच्याकडून, असे दोन नाव आलेले आहेत. त्यांचे खूप खूप धन्यवाद. बॅरिकेड साठी दोन नाव आलेले आहेत.
आतापर्यंत बॅरिकेडसाठी नावं देणाऱ्यांची संख्या पंधरा झालेली आहे. परत एकदा सर्व नावं वाचून दाखवतो. कोणी इच्छुक असतील तर परत त्यांनी बॅरिकेडसाठी नाव द्यायचं आहे. आपल्याला जास्तीत जास्त पंचवीस बॅरिकेड पर्यंत नावं घ्यायचे. पहिलं नाव आहे कैलासवासी श्री नितीन बालिकराव भामरे. दुसरं नाव आहे कैलासवासी श्री उगलाल सुकडू हिरे. तिसरं नाव आहे कैलासवासी श्री शैलेंद्र वसंतराव बिरारी. चौथं नाव आहे कैलासवासी श्री त्र्यंबक पांडू ठाकरे. पाचवं नाव आहे कैलासवासी श्री पोपट फकीरा बिरारी. सहावं नाव आहे कैलासवासी श्री पटू धर्मा आहिरे. सातवं नाव आहे कैलासवासी श्री विलास आत्माराम बिरारी. आठवं नाव आहे कैलासवासी श्री गोरख रामचंद्र हिरे.
चला, भांडे हळूहळू जात आहेत, चांगलं आहे, आनंदाची बाबती आहे, एकदम बेस्ट.
नववं नाव, आपा एक मिनिट, आपा आपा एक मिनिट, आपा आपा एक मिनिट.
चला, एक कळशीवरती लावू कुस्ती.
नववं नाव आहे श्री विकी दादा कोकणे, अध्यक्ष भाजपा ग्रामीण मंडळ अध्यक्ष.
संभाजी, दोन चार भांडा बी चालते आता. थांबा जरा, भांडा वाटप करू नका कोली बी जवळ बटू आप्पा पण द्या, काय द्या भांडा द्याला त्या
दहावं नाव दहावं नाव दहावं नाव आहे कैलासवासी श्री बापू शिवराम सोनवणे.
मोठा टीप का.
अकरावं नाव कैलासवासी श्री बापू दगा कुंवर. बारावं नाव आहे कैलासवासी सौ लटकनबाई रुपचंद बिरारी. चौदावं नाव आहे सौ शकुंतला मुरलीधर बिरारी. पंधरावं नाव कैलासवासी श्री निंबा तुळशीराम बिरारी.
बाकीच्यांनी बोलू नये, बाकीच्यांनी बोलू नये कोणी. कुस्ती आम्ही बरोबर लावतोय, बसून घ्या. मध्ये बोला इकडे या डायरेक्ट. बरोबर. भाऊसाहेब, भाऊसाहेब टीप आणले ऐकल्या पोऱ्या, चांगला पोऱ्या द्या ना, कान का तुम्ही आई कुस्ती करा तुम्ही आले आणि संभा पलवान पण त्या टीप रे वीस काढ. भगवंता, पाऊस पडला तरी कुस्त्या होतील याची नोंद आहे. बा थोडा पाऊस येतो हे.